हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. Rekha's Specialमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खमंग थालीपीठाची भाजणी बनवणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही ही भाजणी बनवून ठेवली तर तुम्हाला प्रवासामध्ये किंवा मुलांच्या डब्यांना झटपट असे थालीपीठ तयार होतील आणि यामुळे आपल्या मुलांना प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण देखील भरपूर प्रमाणात मिळेल. यामध्ये आपण डाळीचा आणि कडधान्याचा देखील वापर केलेला आहे. तर हे अतिशय पौष्टिक असे थालीपीठ तयार होणार आहे. तर आपल्याला ही थालीपीठाची भाजणी करायची आहे. चला तर आता आपण साहित्य बघून घेऊया. यासाठी मी साहित्य घेतलं आहे अर्धा किलो गहू, अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी, तीनशे ग्रॅम तांदूळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मूग, एक वाटी मठ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी साबुदाणा, तीन ते चार चमचे आपण धने घेतलेले आहे, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे ओवा. अशा प्रकारची भाजणी तुम्ही बनवून ठेवली तर तीन ते चार महिने आरामशीर टिकते. आणि यामध्ये आपण मेथी, पालक, कोथिंबीर असे वेगवेगळे प्रकार टाकून आणि लहान मुलांना आपण हे छान थालीपीठ देऊ शकतो. यामध्ये तुम्ही हरभऱ्याच्या डाळीऐवजी हरभरा देखील घेऊ शकतात आणि नाचणी असेल तर नाचणी जरी टाकली तर ते अतिशय पौष्टिक होतात. तुम्हाला जर ग्लुटेन फ्री पाहिजे तर तुम्ही गहू नाही घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही ही भाजणी नक्की करून बघा, खूपच छान होते आणि आपल्याला झटपट असे थालीपीठ तयार होतात. प्रवासात देखील आपल्याला न्यायचे असेल तर आपल्याला हे सहज पीठ उपलब्ध असतं, त्यामुळं आपल्याला छान थालीपीठ बनवता येतात. आता आपल्याला हे सर्व वस्तू भाजून घ्यायचे आहे. तर प्रथम आपण गहू भाजून घेऊया. तर प्रत्येकाला वेगवेगळा टाईम लागतो, कारण बऱ्याच गोष्टी अशा आहे, काही बारीक आहे तर त्या जळू शकतात, त्यामुळं आपल्याला प्रत्येक गोष्ट ही वेगळी भाजून घ्यायची आहे. प्रथम आपण गहू भाजून घेऊया. गहू आपला हा छान भाजलेला आहे, बघा छान आवाज येतोय. आपले गहू हे खमंग भाजले तर आपली भाजणी देखील छान खमंग होणार आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. त्याचप्रमाणे आता आपण ज्वारी देखील भाजून घेणार आहोत.
हे देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. ज्वारी देखील आपली छान खमंग अशी भाजून झालेली आहे. आपल्याला हे मंद आचेवरच छान गरम करून घ्यायचे आहे. पूर्वी आपल्या गावाकडे हुरडा, ओंब्या ह्या मिळायच्या, तर गावाकडे जे आजी आजोबा असायचे ते बरोबर आपलं त्या सीझनमध्ये हे हुरडा आणि ओंब्या बनवून ठेवायचे आणि ते वर्षभर घरामध्ये स्टोअर करून ठेवायचे. त्यापासूनच मग छान थालीपीठ बनवले जायचे. तर आता आपण अशा पद्धतीने आपल्याला ही भाजणी करावी लागते, कारण आपल्याला हुरडा आणि ओंब्या मिळत नाही. चला तर आता आपण हे ज्वारीचं छान भाजून झालेले आहे, आपण आता ही काढून घेऊया. त्याचप्रमाणे आता आपण बाजरी देखील भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व धान्य आणि डाळी छान भाजून घेणार आहोत. आपण प्रथम ज्वारी, गहू, बाजरी आणि तांदूळ हे छान भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला डाळी आणि कडधान्य भाजून घ्यायचे आहे. चला तर आता आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊया. दोन मिनिट आपली हरभऱ्याची डाळ ही भाजून झालेली आहे. यामध्ये आता आपण या दोन डाळी घालून घेऊया, मसूर डाळ आणि उडदाची डाळ. आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे. आपल्या डाळी ह्या छान खमंग भाजून झालेल्या आहे. आता आपण यामध्ये मठ आणि मूग घालून घेणार आहोत आणि हे देखील आपण छान भाजून घेणार आहोत. आता आपण साबुदाणा भाजून घेऊया. हा देखील आपल्याला छान फुलेपर्यंत भाजायचा आहे. आपला छान भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. कढई आपली छान गरम आहे. यामध्ये आता आपण जिरं, धने आणि ओवा हे घालून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया आणि कढईमध्ये आता आपण ही सर्व वस्तू घालून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, हे सर्व मी डाळी आणि धान्य छान खमंग असे भाजून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण एका कपड्यावर टाकून छान दोन तास थंड करून घेतलेले आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण याचं भाजणीचं पीठ बनवणार आहोत. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
आपलं छान भाजणीचं पीठ तयार होईल. छान खमंग वास येत आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि हे छान आपण दळून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, तयार झालं आपलं अतिशय खमंग असं थालीपीठ भाजणीचं पीठ. हे तुम्ही तीन ते चार महिने स्टोअर करू शकतात आणि जेव्हा हवं तेव्हा तुम्ही याचे छान खमंग असे थालीपीठ बनवू शकतात. चला तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.